भजी खाल्ली आणि अं, पापड खाल्ला.
हम्म. देवाने खाल्लं वैभव देवाने.
आणि ही कापडातच आहे.
आमच्या नानीने इतकी मऊ सॉफ्ट नुसती लुसलुशीत भजी केल्यात का नाही?
हो.
खा खा मैत्रिणींना.
तिला खाऊन बघायला लागलं.
आणि आम्ही तिकडली शिगडी आणली इथं, कारण का ती उभा राहून नाही जमत.
बसून लागतो, बसूनच खायला.
आज बाई लक्ष्मी म्हणे काय करू काय नको करू, किती किती नको खाऊ.
असंच ना.
तर
कशाला त्याला किती आहे ती काय नुसती वाटायची आहे. खालचं पाणी काढलं का? दाव दाखव दाखव.
हम्म, हे काय बाई, हिला भरली.
येळवणी एवढंच नाही अगं, किती पाणी ओतून
अगं हे कुठनं आलं?
पाणी ठेवलं. तुला म्हणजे पाणी निथळू दे. तू अयो पुरीनं पाणी.
असं करतात का पुरणाचं?
नया है यह.
नाही नाही आहे लेकिन पोळ्या खाणारी म्हणत्यांना काय रे मनीषाने स्वयंपाक केलाय.
पातळ कसं काय पुरण, पातळ कसं काय पुरण झालं?
हा
छोटी मनीषा स्वयंपाक केला.
होय म्हणा. बरं ती आम्ही काय करतो मैत्रिणींनो, आधी डाळ वाटून घेतो आणि नंतर ना परततो. आता मी विलायची पावडर घेऊन येते तिकडून. तोपर्यंत आमच्या नानींच्या कुरड्या इकडं पापड्या भरून झाल्या बघू शकता. आणि भजी पण आता नानींची झाली. आता त्याच्यावरती मी पुरण परातती, आमटीचं वाटाणा वाटते लगेच.
दोन छोटी छोटी माणसं मम्मीकडे हाताखाली त्याला काय अडचण नाही. हा मम्मी?
हा
तरी उठलाय सगळी पोरं आमचा गाणं आमचं धंदा येणार.
आमटी कढाई घातली आहे, अजून त्याला ही यायचंय मैत्रिणींनो. आणि ताजा मसाला आणला इथं बघू शकता. सारखं पुढं फोडायचं असतं आमचं. इथं बघा पुढं फोडून फोडून किती झालेत. तुम्हाला वाटत असेल खोटं बोलती आणि म्हणते की आम्ही चेक नाही करत. अहो सगळं चेक करतो आम्ही, काय सांगू तुम्हाला. हो का सगळं पुढंच पुढं असते तर. आणि आत्ता हे जस्ट फोडलाय आणि ह्यातला मसाला वापरलाय आणि त्याला ही असली तरी आली या. आणि एक दादा मला म्हणला आका तुम्ही कुठला मसाला देता रवी दादाला? अहो तुम्हाला देतो तीच रवी दादाला बी देतो. ह्याला आता फेस आलाय कारण का ही पोळ्याची आमटी ना.
ते कसं असतं माहिती का मम्मी, आचारावरती डिपेंड असतं.
हा होय म्हणा, चला तुम्हाला आचारी दावते मी.
चांगलं आचार्याने चांगलं केलं की नाही की चांगलंच बनतं.
हम्म दीदी अगं पुरण पातळ कसं काय झालं ग?
करतायच बर ना.
हा पुरण कसं काय पातळ झालं? इतकं नाही पातळ होत. पोळ्या कशा करायच्या आता?
ए होत घट्ट.
हे गप ना तू.
हॅलो
आचार्यावर सगळं खेळ असतो ना.
अगं मम्मी, ह्याच्या पोळ्या कशा लाटायच्या?
हॅलो फिरव, हॅलो. तू फिरवलीस का? हॅलो.
हे ना का नाणे मी म्हणलं होतं का नाही काहीतरी कुटाणा करीन.
नाही करत कुठं ना काय. हॅलो.
इथं इथं नागदिव करायचे त्यासाठी आमच्या नानींची इथं ही करतात त्या सट उचलायची तळी उचलायची खंडोबाची आज.
हे मम्मी नाही असं ते आळत, सॉरी आळत.
त्यांना नागदी येत नाही म्हणून म्हणलं करावं आपण.
आणि नानीला म्हणलं मला दे बाया करून, म्हातारा माणूस लागतं बाया एक तरी घरात.
आणि हो का आमच्या दिदीने बेसन केले.
नाही पुरण परत ती असंच पाहिजे.
ही असं पातळ होतं आधीगर आणि पातळ झाल्यानंतर ना ते घट्ट होतं.
मग ते घट होतं मला माहिती. मी तुला बघत होते तू काय म्हणते.
आज आमची प्रतीक्षा पहिल्यांदा पुरण परत ती ना ग. तिला मी म्हणलं तुला मी पोळ्या शिकवते.
आता काय राहिले तिने सगळे शिकून बसली ती कॉलेज.
भात तर आमची दिदीच करती, मी नाही करत काहीतरी.
रोजचा स्वयंपाक तिच्याकडं.
येस, संध्याकाळचा सगळा स्वयंपाक आमची दिदी करते.
मग
आणि ते भारी व्हरायटी असतात.
आ उचलायची ग माझी बाय. हा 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 गणू दादा, सोमा दादा, हे लागलं उकळाय बका बका. ह्याला गॅस कमी करते.
आम्हाला ताट भरायचे असं काहीतरी दुसरं.
ताईने लाटलेली पोळी बघ की कशी ताईवणी फुगते बघ की.
काकू तुम्ही कधी फुगता हो? मम्मी तुझी ही आ, सासू आहेत का जाऊ आहेत?
कोण ग?
हा.
सगळ्यात थोरल्या जाऊ बाई माझ्या त्या.
हम्म.
हा
अहो त्या सहज भेटायला आले.
मनीषा
बाय आपल्याला एक दिवस झाला आल्या नव्हत्या, ते आल्या त्या म्हणलं बायला म्हणलं बसा मस्त दिदीला मध्ये चक्करा बाई खूप मस्त.
फक्त गोड झाला थोडा.
ते आजची गोड झाला.
आणि आमची पुरणपोळ्या झाल्या मैत्रिणीनो. आमच्या ताईने सुंदर पोळ्या लाटल्या बरं का, आणि फुगत्यात बी, पण ताई नाही आमची फुगत बरं का.
ताईच्या फक्त पोळ्या फुगते, ताई नाही फुगत.
आणि इकडं ही निवदाचं केलंय सगळं. इकडं खाली हे अशा बारक्या बारक्या पोळ्या लागतात निवदाला, म्हणजे ही ताट भरायची असतात ना त्याला. परत नाही दुसरं बारकं निवात पण लागतं तर ताटामध्ये.
डबल बाणाचा निवेद दोन दोन लागतात.
आणि तळी उचलायला ही तळी उचलायला बारकं ज्वारीच्या बाक बाजरीच्या भाकरी, त्यातमध्ये थोडा नाणींनी गुळ घातलाय हे.
अगं नागदिवस कधी आता
आणि नागदिव दावाचा आमटी दाव झालेली. आणि बस आता
इधर नागदिवे है.
सुटली असं आता का नाही सुटली ना,
हा पावणे पाच.
झटपट फटाफट.
किती भारी केलंय.
केलंय ना ग छान. इकडं देवांचं सगळं भरून ठेवलंय. इथं ही नागदिव, ह्यातच वाती लावायच्या. आता हे नागदिव पाजळायच्या ते तुपाच्या वाती लावा लागतं त्या
तिथं फडकं होतं की पुसायला.
हाय की. आणि ही ताट भरायसाठी खाली ठेवू का? इथंच ठेवू ना.
अगं हे भरायचंय त्यात, मग म्हणलं एक फडकं हे पुसून घ्यायचं होतं ताट मला.
तुम्हाला कापड देऊ का?
हम्म कापडे
थांबा देते.
मावशी
हा आणि अजून एक ताट मांडू ना नऊ.
ते
हा, एक एक ताट मान.
नऊ ताट पाच ताट असले तरी जमते नाही.
काय नाही लक्ष द्यायचं आहे ना माझ्या
नको बाळा, आणते इकडं इकडं आण असं.
काय
चटई आण इकडं.
एक ताट मांडते थांबा.
दे दे, दे.
आणि कोटमाचं कुठे मामा?
ती काय ती क-
तिथंच माहित होतोय म्हणून.
बाई आहे किती अस्मिताचा आणि संजना वाट बघून बघून मला मला गोळी पेंट करून असं गुन्हा.
चला आधी तळी उचला.
काढून आली मग म्हणलं.
चला चला चला.
पटा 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 उरका.
काय?
मग काय बाय, आम्ही तर गावात आलो.
आर्यन,
आता मामा नाही
गाडीची चावी नानांकडनं घेईन, गणेश कडती.
जया भाभी म्हणली मला गावात जायचं, इकडे या अगोदर.
हा.
बरं बरं म्हणलं आलो.
थांब.
दे पप्पा तळी उचला. आता ती मामा कोटमा यायना, त्यामुळे तळी
आता तळी उचला.
आज भरायचं त्याला काय होतंय का, तळी उचलून घ्यायची न
उचला यायना.
हा.
आणि हे करायचं.
इस्कूल चावी आहे का ग?
हम्म.
दे की.
गणेश, पप्पा पप्पा काय म्हणतात?
हा.
आणि एक कोटमा कोटमा आला की होतंय की नऊ.
मांडायचं अर्धा मांडायचं मांड.
हा.
पप्पाला चला की म्हणावी नारळ शिंग
आता पिठा मिठा आधी भरू ना.
आधी.
पाहत नाही ना ही.
ती मला म्हणते इकडून कशाला यायचं, आत्याच्या इकडून यायचं.
या, या.
मी म्हणलं पुन्हा आता आत्या.
टोपी मांडा खाली. हम्म.
तात्या गावात गेलेत काय?
ही
आमच्या इथं
आला, तुला बी लावायचा ना.
हा, बघूया ना कोणचं बाळ.
तुला नाही लावल्यावर मग कसं काय व्हायचं? झालं तुला.
कोणचं बाळ बघूया.
दिदा.
पकडा हात करून वाहा तिकडे पुढं बाहेर एक लाव, बाहेर आणि तुळशी.
बरं बरं. म्हणजे देवाला ठेवायचं.
आता काय करायचं, नारळ फोडायचा आणि पाया पडायचं.
हा, आणि मग येताना तुळशीत एक मांडा, देवाला एक मांडा, कोठम्यावर मांडा.
हा, देवाला. बाकीचं
कोट
लगेच मांडा अं, नारळ फोडायचा.
ओके.
हा.
इथलं फोडला का नारळ इथं देवाऱ्या?
नाही नाही, ते बंद नाही.
मामा काय इथं बसा, इथं भरू आता.
हाय आता कोटमा तर मांडलाय ना.
तसं नाही, असं पाया पडायचं.
हातात घेतला निवेदन, कसं पाया पडतोय तू?
हा.
खा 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 आधी खा.
ना.
पड पाय.
हो पहिल्या आरतीला वाजतो घंटा, पहिल्या आरतीला वाजतो घंटा,
हळदी कुंकू लाव.
पाहिलं की
नारळाला फिरव.
उरकण टाका बाहेर नारळ फोडताना.
हा, हळदी कुंकू लावलं का?
मम्मीने दिलं का नाही पाय?
हा
दिलं बाई.
आय राजा
गणार सुईचा सुईचा असा खाली करायचं असतं ना व.
टोपी घाल टोपी. काय बरं शेंडी तिकडे
हा
तसं नाही,
देवाकडे.
नाही, तसं नाही.
शेंडी तिकडच कर, पण अगं तसं धरा.
हं.
देवाकडे शिंडी करायची.
हा आय राजा
हा.
देव दे सदानंदी. अरे आधी कर पाणी तर सगळीकडे फिरव की तिथं पिय. हा फोड आता कंडिशन, फोड पटकीरन.
अंग तसं मामीला वाळलं.
पाणी.
पाण्यातच पडलंय होय तुला.
होय, एका तारखेत देवाची गडी.
पप्पाला खाली सांडचं पाणी.
त्याला नारळ फोडायचं नाही, काय पडलं त्याला पाण्याचं पडलं.
कुठला नाही आणि एक बार
हा.
अरे फोड.
हा, बघ आता किती वेळ पाणी नाही का?
मला हळद भीती. मग उलटा इतकं नाही. त्याला देवाने लय थोडं दिलंय.
बस, बस, लई झालं.